महाराष्ट्रातील सर्वात मोठा सण असलेल्या गणेशोत्सवाची एकीकडे सांगता झाली आहे, तर दुसरीकडे राजकीय हालचाली ऐन भरात आल्या आहेत. Vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष एकमेकांचा जोर आजमावून पाहतायत, तसंच स्वतःचाही जोर दाखवतायत. प्रत्यक्ष जागा वाटप दूर असलं तरी त्या दृष्टीने वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न सर्वच जण करतायत. सध्या तरी आपल्या विरोधी पक्षांपेक्षा मित्र पक्षांवर दबाव आणण्याचीच खटपट बहुतांश राजकीय पक्ष करताना दिसतायत. त्याचंच ताजं उदाहरण म्हणजे महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदावरून सुरू असलेली रस्सीखेच. आता काही दिवसांपूर्वी uddhav thackeray यांनी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करण्यासाठी अनेक प्रयत्न केले, तरीही महाविकास आघाडीने मुख्यमंत्री पदाचा उमेदवार निश्चित केला नाही. म्हणूनच uddhav thackeray यांनी एका सभेत बोलताना माझं मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न कधीच नव्हतं असं म्हटलं. त्यामुळे महाविकास आघाडीत नक्की काय सुरू आहे हा प्रश्न निर्माण होतो. याबद्दलच सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. एकमेकांसमोर उभ्या राहिलेल्या महायुती आणि mahavikas aghadi या दोन गटांमध्ये जोरदार अंतर्गत रस्सीखेच चालू आहे. तसं पाहायला गेलं तर महायुतीत संघर्ष जास्त तीव्र असायला हवा, कारण तिथे तीन तीन मुख्यमंत्री मटेरियल आहेत. एकनाथ शिंदे विद्यमान मुख्यमंत्री आहेत, अजित पवार कायमस्वरूपी भावी मुख्यमंत्री आहेत, तर देवेंद्र फडणवीस हे माजी आणि भावी असे दोन्ही मुख्यमंत्री आहेत. असं असूनही महायुतीमध्ये जे काही वाद आहेत त्याची अजून खडाखडी झालेली नाही. महायुतीत जो काही वाद आहे तो अजित पवार गट आणि मुख्यतः एकनाथ शिंदे गट यांच्यात. लोकसभा निवडणुकीत झालेल्या निराशेमुळे अजित पवार यांची राष्ट्रवादी congress काहीशी हताश आहे. त्याच निवडणुकीत बऱ्यापैकी जागा आणि उत्तम स्ट्राईक रेट असल्यामुळे एकनाथ शिंदे यांची शिवसेना फॉर्मात आहे. आपल्या अपेक्षा एवढं यश न मिळाल्यामुळे भाजप सावध झालाय आणि विधानसभेत ही परिस्थिती बदलण्यासाठी त्याने जणू कंबरच कसली आहे. समोरच्या बाजूला महाविकास आघाडीच्या बाबतीत मात्र परिस्थिती फार वेगळी आहे. लोकसभा निवडणुकीत अपेक्षेपेक्षा जास्त यश मिळाल्यामुळे तिन्ही घटक पक्षांमध्ये उत्साहाला उधाण आलंय. सर्वाधिक जागा मिळाल्यामुळे काँग्रेसला गगन ठेंगणं झालंय. सर्वोत्तम स्ट्राईक रेट असल्यामुळे sharad पवारांनी परत उभारी घेतली आहे. तसंच लक्षणीय जागा मिळाल्यामुळे uddhav thackeray यांच्या मनात मुख्यमंत्री पदाच्या आकांक्षेने परत उचल खाल्ली आहे. महाविकास आघाडीने अद्याप मुख्यमंत्री पदाचा उमेदवार निश्चित केलेला नाही, तसे कुठले संकेतही दिलेले नाहीत. नाही म्हणायला uddhav thackeray हेच या पदाचे प्रमुख उमेदवार असल्याचं उबाठा सेनेच्या नेत्यांनी सातत्याने सुचवलंय. पण sharad pawar आणि काँग्रेसने त्या सूचनेला वाटाण्याच्या अक्षता लावल्यात. उलट ज्याच्या जास्त जागा येतील त्याचा मुख्यमंत्री हे सूत्र sharad पवारांनी जाहीर करून टाकलंय. congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनीही ही मागणी धुडकावून लावली आहे. काँग्रेसचे दिल्लीतील नेते जोपर्यंत सांगत नाहीत तोपर्यंत मुख्यमंत्री पदाचा चेहरा देता येणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलंय.
uddhav thackeray यांनी अगदी दिल्लीला जाऊन आणि तिथे 2 दिवस तळ ठोकून पाहिला, पण काँग्रेसच्या दिल्लीतल्या नेत्यांनाही आता uddhav thackeray यांची तेवढीशी गरज काही राहिलेली नाही. त्यामुळे त्यांनी सुद्धा कुठलाही शब्द न देता uddhav thackeray यांची बोळवण केली. या सर्व प्रकारामुळे असावं कदाचित, पण uddhav thackeray यांना उशिराने का होईना शहाणपण सुचलंय. मुख्यमंत्री पदाची लालसा कधीही आपल्या मनात नव्हती असा दावा आता त्यांनी केलाय. अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव येथे रविवारी बोलताना uddhav thackeray म्हणाले की मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न कधीच पाहिलं नव्हतं आणि आताही मी स्वप्न पाहत नाही. मी सत्तेचा राजीनामा देणार नाही. मला सत्तेवरून कोणीही हटवू शकत नाही. uddhav thackeray यांचं हे वक्तव्य वरकरणी साळसूद दिसत असलं तरी त्यामागे त्यांचं वैफल्य दडलंय. अकबर आणि बिरबलाच्या कथेमध्ये अकबराने थेंबभर अत्तर सांडल्यावर ते उचलून घेण्याचा प्रयत्न केला. भर दरबारात त्याचं ते कृत्य बघून सर्व दरबारी आश्चर्यचकित झाले होते. आपली ती फजिती झाकण्यासाठी अकबराने नंतर एक स्वतंत्र हौद तयार केला आणि तो हौद अत्तराने भरून काढला. इतकंच नाही तर सर्व दरबारी मंडळींना त्यातलं हवं तेवढं अत्तर घ्यायची मुभा दिली. त्यावर बिरबलाने अकबराला सुचवलं की एका थेंबाने जी प्रतिष्ठा गेली ती हौदभर अत्तराने येणार नाही. त्यालाच म्हणतात बूंद से गई व हौद से नहीं आती. uddhav thackeray यांची अवस्था आज तशीच आहे. एकनाथ शिंदे यांनी त्यांचं सरकार उलथवल्यानंतर आपल्या हाताखालच्या नेत्याने आपल्यावर मात केली आहे ही वस्तुस्थिती uddhav thackeray यांना स्वीकारता आलेली नाही. मुख्यमंत्री पदावरून आपल्याला पायउतार व्हावं लागेल ही त्यांची सल कधीच गेली नाही. congress आणि राष्ट्रवादी congress यांच्या जोडीने आपण पुन्हा सत्तेवर येऊ आणि मुख्यमंत्री होऊ ही आस त्यांनी कायम बाळगली. लोकसभा निवडणुकीत उत्तम यश मिळाल्यानंतर तर त्यांची ही महत्वाकांक्षा आणखी पल्लवित झाली आहे. परंतु uddhav thackeray यांचं दुर्दैव म्हणजे त्याच निवडणुकीत congress आणि राष्ट्रवादी congress या त्यांच्या सहकारी पक्षांनाही असंच दमदार यश मिळालं. सलग 2 निवडणुकांमध्ये 1 किंवा 2 जागी विजय मिळवणाऱ्या काँग्रेसला थेट 13 खासदार मिळाले. त्यामुळे मुख्यमंत्री पदाची आस त्यांच्याही मनात निर्माण झाली. किंबहुना मुख्यमंत्र्यांचे पद आता आपल्या टप्प्यातच आलंय असं नाना पटोले यांच्यासारख्या नेत्यांना वाटू लागलंय. दरम्यान Vidhansabha निवडणुकीची जुळवाजुळव करत असताना मुख्यमंत्री पदाचे आपण एकमेव दावेदार आहोत हा ठाकरे यांचा समज होता. तो यथावकाश दूर झाला. मुख्यमंत्री पदाचा उमेदवार आधी जाहीर करावा अशी विनंती त्यांनी वारंवार करूनही sharad pawar आणि काँग्रेसने त्यांना दाद दिली नाही. माझं नाव नसेल जाहीर करायचं तर अन्य कोणाचं करावं, मी त्याला पाठिंबा देतो, एवढ्या काकुळतीला येऊन त्यांनी सांगून पाहिलं, त्याचाही काही उपयोग झाला नाही. आता तर त्यांची ती मागणी तर दूरच, पण जागा वाटपातही त्यांना प्राधान्य द्यायला त्यांच्या सहकारी पक्षांनी नकार दिलाय. सरते शेवटी उद्धव यांचा नाईलाज झाला आणि मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीपासून दूर होणं हा एकमेव पर्याय त्यांच्यासमोर उरलाय. तोच पर्याय ठाकरे यांनी स्वीकारलाय. मला मुख्यमंत्री पदाची इच्छा नाही हे त्यांनी स्वतःच सांगितलं, परंतु त्यावरही त्यांच्या सहकारी पक्षांनी फारशी काही प्रतिक्रिया न देता आपण जणू त्या गावचंच नाही असा पवित्रा घेतलाय. त्यामुळे फार मोठा त्याग करण्याची आपली जी प्रतिमा uddhav thackeray यांना निर्माण करायची आहे ती सुद्धा आता होणार नाहीये.
वास्तविक uddhav thackeray यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं हे गुपित कधीही लपून राहिलं नाही. त्यासाठी 2019 मधील Vidhansabha निवडणुकीच्या निकालानंतर ज्याप्रमाणे त्यांनी टोपी फिरवली आणि sharad pawar यांच्याशी हातमिळवणी केली ते जनतेनं पाहिलं. त्यानंतर ऐन कोरोनाच्या काळात आमदार म्हणून निवडून येणं शक्य नसल्यामुळे त्यांचं मुख्यमंत्रीपद धोक्यात आलं होतं. त्यावेळी देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी यांना गळ घालून त्यांनी विधान परिषदेची निवडणूक बिनविरोध करून घेतली आणि आपलं पद टिकवलं. मग एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतरही ज्याप्रमाणे त्यांनी व संजय राऊत यांनी थयथयाट केला त्यातून त्यांची आर्थिकताच दिसून आली. अत्तराचा एक थेंब ज्याप्रमाणे अकबराला मोहात पाडत होता त्याचप्रमाणे मुख्यमंत्रीपदाची लालसा uddhav thackeray यांना स्वस्थ बसू देत नव्हती हे दिसून येत होतं. मग अकबराने अत्तराचा होत बांधला तरी जे नुकसान व्हायचं होतं ते झालं. त्याचप्रमाणे आता uddhav thackeray वैराग्य आल्यासारखे बोलत असले तरी त्यांचं खरं रूप सर्व लोकांना कळून चुकलंय एवढं मात्र नक्की. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.